हो, उतरत का नाही? का उतरत का नाही? काय का उतरत नाही? उतरत का नाही? बंद का करता? बंद दरवाजा, दरवाजा का बंद करताय?
सिंगल लाईन ना.
क्यों दरवाजा लॉक क्यों करते हो?
सिंगल लाईन है ना.
नीचे क्यों नहीं उतर रहे आप? राहता कुठे तुम्ही? कुठे राहता? मग का उतरत नाही? काय का थांबायचं दरवाजावर? थांबायचं कारण काय? मग आतमध्ये जे बसलेले उतरणार कसे? आतमध्ये बसलेले उतरणार कसे? का उतरणार कसे ते सांगा. आता बाजूला सगळ्या इकडनं तुम्हाला ओढून निघतं तरी हालत नाही का? का उतरत नाही? कारण तर सांगा ना मला. कारण काय? लॉक का करायचंय? तुम्ही शेवटला जाणारे आतमध्ये बसायला पाहिजे ना, दरवाजात का उभे राहता? डोअर वन साइड बंद का करता? उतरण्यासाठी येण्यासाठी त्रास होतो. तुम्ही बंद का करतात? आता दरवाजात उभे होते ना सगळे, एकाच साईडनं उतरायचे का? गर्दी असते म्हणून का? का उतरायला भेटत नाही? कुठं उतरणार आहे तुम्ही?
ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा IN मराठी न्यूज चॅनल आणि दाबा बेल आयकॉन.